नमस्कार मित्रांनो, welcome to Sunita की रसोई. आज आपण बनवणार आहोत सर्वांची फेवरेट सांडगा किंवा वडे यांची आपण भाजी बनवणार आहोत. महाराष्ट्रीयन ही भाजी खूप फेमस आहे, खूप अतिशय उत्तम लागते. तर बनवायला सुरुवात करूया. इथे आपण एक कढई ठेवली आहे, ती चांगली हीट होऊ देऊया. तर इथे आपलं चांगलं हीट झालं, आपण असं चेक करून घेऊया. असं गरम गरम लागायला लागलं म्हणजे हीट झाले. आणि ह्यात आपण घालून घेऊया आपले वडे. इथे आपण आपले वडे घालून घेऊया आणि वड्यांना आपल्याला छानसं छानसं सुगंध येऊस तर आपल्याला हे करून घ्यायचे. आणि आत्ताच आम्ही न्यू वुडन स्पून घेतला आहे ॲमेझॉनवरून, अति उत्तम आहे. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता. वन एटी रुपीजला सेवन आहे, छान आहे. हा थोडा इकडून पातळ आहे, हा पातळवालाच असतो. तुम्ही जर दुसरे घेतले ते छानसे आहे, छान क्वालिटीत आहे. मी शेवटला व्हिडिओचा फोटो दाखवेल, तो फोटो बघा. आणि तुम्हाला मागवायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक बघा, खूप भारी. आता हे आपण छानसे भाजून घेऊया. तर आता ही प्ले इथे आपले वडे झालेले आहे, मी काढूनही घेतले आहे. तर आता नेक्स्ट स्टेपकडे वळते, मी तुम्हाला वडे पण दाखवते. हे बघा, इथे आपले छानसे वडे झाले आहे. पहा किती भारी दिसत आहे. तुम्ही असेच क्रिस्पी क्रिस्पी खाऊ शकता. भाजी बनवतोय तर भाजी बनवूया. तर आता इथे आपण ह्यात दोन चमचे तेल घातलं आहे, ह्यात आपण जिरे मोहरी घालून घेऊया आणि चांगली जिरे मोहरी आपण तडकू देऊया. तर इथे नोट केलेली ही टीप तुम्ही वाचा आणि ही टीप बघा. इथे आपण ना थोडीशी जे शेंगदाण्याचं कूट ज्यात मी केला होता त्यातच आम्ही ना ह्यात आपण भाजलेले, आता लगेच भाजलेले घेतलेले आहे वडे. आता ह्यांना आपण बारीक करून घेऊया. जी आपली भाजी असते एवढी डिलिशियस लागते ना, मग मी ह्याच पद्धतीने बनवते. तर आता हे ग्राइंड करून घेऊ. तर इथे आपले जिरे मोहरी तडकले आहे, यात आपण घालून घेऊया लसूण. बारीक केलेला घ लसूण घालून घ्या, पेस्ट घालू नका, बारीक केलेला लसूणच खूप अतिउत्तम लागतो ह्यात. आता हा चांगला आपण फ्राय करून घेऊया. जेव्हा आपण लसूण फ्राय करत असाल तर थोडंसं लांबूनच फ्राय करा, कारण कधी कधी लसूण हो उडायचीही शक्यता असते. आता हा आपण छानसं झाला आहे, यात आपण कांदा घालून घेऊया आणि साईडला कोथिंबीरही कट केली आहे. तर सगळं इथे कांदा घालून घेतला आहे मी. तर आता हा आपण कांदा पण छानसा गोल्डन ब्राऊन करून घेऊया. आता आपण नाही हात घालून घेऊया लाल तिखट, हळद व काळा मसाला आहे बघा. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता यात आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत.
इथे मी चवीपुरतं मीठ घेतलं आहे, ते घालून घेऊया, तेही घातलं आहे. आणि ही भाजी तर मीच बनवत आहे, मम्मीने फक्त मला थोडीशी हेल्प केली, गाईड केलं, बाकी सगळी भाजी तर मी केली आहे. माझ्या स्कूल फ्रेंड्स पण बघतात, त्यांना पण वाटतं नाही माझी मम्मीच करते, बट खरं सांगू तर मी काही काही भाज्या करते आणि काही काही माझी आई करते. आता ह्याच्यात आपण पाणी घालून घेणार आहोत. हे बघा, एक तांब्याभर पाणी घेतलंय. तर पुन्हा एक तांब्याभर मी पाणी घातलं आहे. तर साधारणतः सांगायला आपण घालून घेऊ जेवढे तुम्ही म्हणजे तुम्हाला जसं लागल, रबरबीत वगैरे जसं लागल तसं. आता ह्याला आपण चांगला उकळी येऊ देऊया. तर इथे आपल्याला थोडीशी उकळी आली आहे, ह्यात आपण घालून घेणार आहोत बारीक केलेले भाजून घेतलेले वडेचं जो आपण हे केलं बारीक केलं तर तो घालून घेऊया. ते चांगले मिक्स केलं आहे. ह्यात आपण घालणार आहोत आपले वडे. हे बघा वडे दिसत आहे ना, किती छान दिसत आहे. आता हे सगळे घालून घ्यायचे आणि यांना आपण चांगले मिक्स करून घेऊया. आणि हे बघा, ह्या अजून एक टिप, एकदम जेव्हा भाजीत आपण वडे वगैरे सगळं घातल्यावरच कूट घालायचं आहे. आम्ही कूट घालतो, तुम्ही जर घालत नसाल तर एकदा घालून बघा, ट्राय करा, खूप अति उत्तम लागते. आमच्या घरी कुटावालीच लागते भाजी, नाहीतर आवडतच नाही. आता त्याला छानसं आपण उकळी येऊ द्या, छानसं वडे शिजून द्या देऊया आणि मी तुम्हाला डायरेक्ट सर्व करून दाखवते. तर गाईज आता आपली भाजी झाली. मी खाली प्लेट घेतली कारण की ना माझ्याकडून खरं तर ना कधी ना कधी काही ना काही भाजी वगैरे केली ना पडतीच. मम्मी म्हटली वाया नको घालू देऊ, कसं अन्न वाया नाही घालू द्यायचं. तर इथे आपली भाजी झाली बघा किती मस्त अँड डिलिशियस. वाव, आमच्या घरी अशीच बनवतो ना, अशीच थिकनेस वगैरे सेम असतं. आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. भेटू पुढच्या व्हिडिओवर, तोपर्यंत बाय बाय. आणि पक्का लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय पाहिजे ना, मी नक्की बनवून देऊ.